नागपूर जिल्ह्यातून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने कारला जोरदार धडक दिली. या घटनेत कारमधील 6 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. अंगाचा थरकाप उडवणारी घटना काटोल तालुक्यातील ताराबोडी परिसरात शुक्रवारी 16 डिसेंबरच्या रात्री घडली. अपघाताची माहिती मिळताच काटोल पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतले. अपघातात एक जण गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातातील मृतांची नावे अद्याप समोर आलेली नाही. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्ती हे काटोल तालुक्यातील रहिवासी होते. शुक्रवारी ते नागपूरमध्ये एका लग्न समारंभासाठी आलेले होते. लग्नाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर हे सर्वजण कारमधून काटोलच्या दिशेने परतत होते. मध्यरात्री कार सोनखांब आणि ताराबोडी दरम्यान आली असता समोरून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारमधील 6 जणांचा जागेवरच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे.